शिवसेनेचे माजी मंत्री अब्दुल सत्तार आणि पालकमंत्री संजय शिरसाट यांच्यातील वाद सर्वश्रुत आहे. आधीच्या सरकारमध्ये शिरसाट यांना मंत्रिपद न मिळाल्याचं कारण हे अब्दुल सत्तार होते, हे आता काही लपून राहिलेलं नाही. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत पश्चिम विधानसभा मतदारसंघात शिरसाट यांची कोंडी करण्यासाठी अब्दुल सत्तार यांनी अनेक प्रयत्न केले असा आरोप केला जातोय. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणात सत्तार विरुद्ध शिरसाट हा संघर्ष सर्वश्रुत आहे. आता या संघर्षाला पुन्हा धुमारे फुटलेत आणि याचं कारण ठरलंय संजय शिरसाट यांचा पालकमंत्री पदानंतर झालेला नागरी सत्कार. छत्रपती संभाजीनगरचं पालकमंत्रीपद अखेर संजय शिरसाट यांना मिळाल्यानंतर त्यांचा छत्रपती संभाजीनगरमध्ये भव्य असा नागरी सत्कार करण्यात आला. या सत्कारानंतर झालेल्या भाषणात शिरसाट यांनी स्वपक्षातले विरोधक आणि विरोधी पक्षातल्या विरोधकांवर चांगलंच तोंडसुख घेतलं. कसली गुर्मी आणि मस्ती आहे, पालकमंत्री काय असतो हे दाखवतो, आमच्या नादाला लागू नका असं म्हणत मंत्री शिरसाट यांनी सत्तारांवर जोरदार टीका केली आणि मराठवाड्यात पुन्हा एकदा सत्तार विरुद्ध शिरसाट अशा संघर्षाची नांदी बघायला मिळाली. काय आहे एकूण हे सगळं प्रकरण समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. शिवसेनेत बंड झालं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, त्या सरकारमध्ये खरं तर शिवसेनेची बाजू लावून धरण्याचं काम संजय शिरसाट यांनी केलं. आपल्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडेल असं शेवटपर्यंत त्यांना वाटत होतं, मात्र त्यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडलीच नाही. त्यांना शिवसेना शिंदे गटाचं प्रवक्तेपद मिळालं, मात्र मंत्रिपद त्यांच्यापासून दुरावलं. त्याचं कारण खासगीमध्ये अब्दुल सत्तार असल्याचं शिरसाट यांनी अनेकदा मान्य केलंय. दरम्यान नुकत्याच झालेल्या निवडणुकीत देखील संजय शिरसाट यांच्या विरोधात अब्दुल सत्तारांनी काम केलं असा आरोप त्यांच्यावर होतोय. दरम्यान सत्तार यांच्याकडे जेव्हा दोन महिन्यासाठी जिल्ह्याचं पालकमंत्रीपद होतं तेव्हा शिरसाट यांनी त्यांच्या उपस्थितीत झालेल्या एकाही बैठकीला हजेरी लावली नव्हती. त्यामुळे हा संघर्ष सगळ्यांनाच माहिती आहे. देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात मात्र शिरसाट यांच्या श्रद्धा सबुरीचं फळ त्यांना मिळालं आणि मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यात पडली. खरं तर छत्रपती संभाजीनगरचं पालकमंत्रीपद भाजपकडे राहील, अतुल सावे हे पालकमंत्री असतील असं बोललं जात होतं, मात्र शहरातला मोठा भाऊ म्हणत पालकमंत्रीपद हे शिवसेना शिंदे गटाकडे गेलं. पालकमंत्रीपद स्वीकारल्यानंतर संजय शिरसाट यांचा छत्रपती संभाजीनगरमध्ये भव्य असा नागरी सत्कार झाला. सत्कारानंतरच्या सभेत संजय शिरसाटांनी अब्दुल सत्तारांवर चांगलंच तोंडसुख घेतलं.
आज पालकमंत्री म्हणून काय बोलावं सुचत नाही. पालकमंत्रीपद हे स्वप्नवत वाटतंय. मी निवडणुकीत टेन्शन घेत नाही, पण करेक्ट कार्यक्रम करतो. काही लोकांनी मला पाठीमागून मदत केली आहे. आम्हाला बंड केल्यावर गद्दार, पन्नास खोके अशी टीका झाली. लोक म्हणायचे आता हे निवडून येत नाहीत. संजय नाव आहे माझं, मला दूरचं कळतं. त्यांचा जन्म झाला नाही तेव्हापासून मी काम करतोय. मातोश्रीमधून मला जबाबदार माणसाचा फोन आला आणि मला विचारलं, आमच्या पक्षाचा उमेदवार कोण आहे? आमच्या माणसानं त्यांचं नाव घेतलं, ते पडतात असं म्हणत शिरसाटांनी अंबादास दानवेंवरही टीका केली. या निवडणुकीत पैसे जास्त लागले, पण मीही हात मोकळा केला. एक वेळ होती दोन दिवस उपाशी राहायची, आता खायला वेळ नाही. राज्याचं काम जिल्ह्यातून करू. बाळासाहेब ठाकरे म्हणायचे माझे शिवसैनिकच माझं कवचकुंडल आहेत. शहरात दादागिरीचं जे वारं सुरू आहे ते संपवायचं आहे. या शहराला लागलेली कीड आपण संपवली आहे आणि दुसरी संपवायची आहे असं म्हणत शिरसाटांनी इम्तियाज जलील यांच्यासह अब्दुल सत्तारांवर कडवी टीका केली. दरम्यान आपण या सगळ्यांची तक्रार आता एकनाथ शिंदेकडे करणार आहोत. सध्या आपण काहीच बोलणार नाही, मात्र एकनाथ शिंदेंनी ही सगळी परिस्थिती सांगणार असल्याचं अब्दुल सत्तार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. दरम्यान येणाऱ्या काळात सत्तार आणि शिरसाट यांच्यात चांगलाच वाद चिघळणार असल्याचं लक्षण आहे. एकनाथ शिंदे नेमकी आता यामध्ये कोणाची बाजू घेणार, कोणाला समज देणार हे येणाऱ्या काळात बघणं महत्त्वाचं असणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.